शिवपुराण. या शिवपुराणात एकूण एक लक्ष श्लोक असल्याचे सांगितले जाते. परंतु आज केवळ चोवीस हजार उपलब्ध आहेत. त्यानुसार त्यात सात संहिता आढळून येतात. एक विघ्ने विद्येश विद्येश्वर संहिता, दोन रुद्रसंहिता, तीन शतरुद्र संहिता, चार कोष्टीरुद्र संहिता, पाच उमासंहिता, सहा कैलास संहिता आणि सात वायवीय संहिता. एक विद्येश्वर संहिता. विद्येश्वर संहितेत शिवपुराणाचा परिचय, शिव आणि शिवलिंग यांच्या पूजेचे रहस्य, प्रणव व पंचाक्षर मंत्राचे महत्त्व, मोक्षदायक पुण्यक्षेत्र वर्णन, सदाचार, शौचाचार, भस्म स्नान, संध्यावंदन, प्रणव जप, गायत्री जप, दान, धनो धनोपार्जन, अग्निहोत्र, अग्नियज्ञ, ब्रह्मयज्ञ यांचा विचार, मोक्ष, शिव आणि गुरु यांचे महत्त्व, पार्थिवलिंग निर्मिती, बिल्वपत्राचे महत्त्व, नामजप, भस्म, रुद्रादी रुद्राक्षनिधी इत्यादी गोष्टींचा समावेश आहे. दोन रुद्रसंहिता. यातील पहिल्या सृष्टीखंडात नारदाची कथा, त्यांचे वैवाहिक जीवन, शिवापासून शक्तीची तर विष्णूच्या नाभीतून ब्रह्माची उत्पत्ती, त्यांचे तप, उमामहेशाचे प्रकटीकरण, त्यांचा पूजन विधी, फळे, फुले, अन्न व जलादी धारांनी केलेले शिवपूजन तसेच सृष्टीरचनेचा विकास, शिवकैलास गमन इत्यादी विषय आलेले आहेत. तर दुसऱ्या खंडात सती ब्रह्मदेवाकडून पुरुष प्रकृती यांची निर्मिती, कामदेव रती आख्यान, दक्षाची व सतीची तपश्चर्या, सतीचा शिवाशी विवाह, तिला शिवांनी केलेले नवविध भक्तीचा उपदेश, सतीने घेतलेली रामाची परीक्षा, प्रयाग येथील दक्षराजाद्वारे आयोजित महायज्ञ, त्यात शिवांना निमंत्रण नसणे, यज्ञमंडपात सतीचा झालेला अपमान, योगाग्नीत सतीने केलेले आत्मसमर्पण, वीरभद्र आणि शिवगणांनी केलेला दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस, शिवमाहात्म्य, देवांचा पाडाव इत्यादी कथाभाग यात आलेला आहे. याच संहितेच्या तिसऱ्या म्हणजेच पार्वती खंडात हिमालय, त्याची पत्नी मैना, कन्या पार्वती यांची कथा सविस्तरपणे आलेली असून कामदेवाचे दहन, रतीचा विलाप, तारकासुराचे प्राबल्य, पार्वतीची कठोर तपश्चर्या, सप्तर्षी तपस्वी ब्राह्मणा ब्राह्मणरूपात शिवाने केलेली तिची परीक्षा, त्यांच्या विवाहाची तयारी, त्यातील विघ्ने, शिवाचे विकराळ रूप पाहून भयभीत झालेली मैना, तेव्हा सप्तर्षी व अरुंधतीने घातलेली तिची समजूत व पुढे तिला झालेले सत्य शिव व सुंदर असे शिवरूप दर्शन, शिव आणि शिवपरिवाराची वरयात्रा, शिवपार्वती विवाह सोहळा, पार्वतीची पाठवणी इत्यादी कथाभागांनी हा खंड समृद्ध झालेला आहे. चौथ्या खंडात स्कंदाचा जन्म, तारकासुराच्या वधासाठी त्याची तयारी, त्याच्याशी युद्ध इत्यादी भाग यात दिलेला असून पुढे गणेशजन्म, चतुर्थी व्रताचे महात्म्य, कार्तिक व गणेश यांच्या बाललीला, त्यांच्या विवाहाची कथा वगैरे या खंडात वाचायला मिळतात. पाचव्या युद्धखंडात तारकपुत्रकथा, त्याची त्रिपुरे, त्रिपुरासुराचा वध व्हावा म्हणून देवांचे प्रयत्न, त्रिपुराचे दहन, दंभतपस्या व शंखचूडाचा जन्म, शंखचूड व तुलसी विवाह, देव व शिवजी शंखचूडशी केलेले युद्ध, विष्णूकडून तुलसीचे झालेले शीलहरण, तुलसी व शालिग्राम यांचे महात्म्य, अंधकासुराची हिरण्याक्ष व हिरण्यकश्यपूची कथा तसेच नंदीश्वर, शुक्राचार्य, बाणासुर, गजासुर, दुंदुभिनिर्घात, विदल व उत्पल दैत्याचा सुरसकथा यांची माहिती याच खंडात मिळते. तीन. शतरुद्र संहिता. या संहितेत विविध अवतारांच्या कथांचा समावेश आहे. सद्योजात, वामदेव, तत्पुरुष, अघोर, ईशान या पाच अवतारांचे वर्णन आलेले आहे. शिवाच्या अष्टमूर्ती यांचे अर्धनारी नररूपवर्णन, नऊ अवतार, शिवाचा पिप्पलाद अवतार, दधीची कथा, वृत्रासुराचा वध, भगवान शिवाचा द्विजेश्वरावतार तसेच यतिनाथ अवतार, त्यांच्या अवधूतेश्वर भिक्षुचर्य, सुरेश्वरादी अवतारांच्या कथा यांचा समावेश याच संहितेत आढळून येते. याशिवाय शिवाचा चिरतरुण अवतार, त्यांचे व अर्जुनाचे युद्ध हा भागसुद्धा येथेच दिलेला आहे. कोष्टीरुद्र संहिता. यात द्वादश महालिंग म्हणजे ज्योतिर्लिंग व उपलिंगे यांचे दर्शन, पूजन, नाना विधी वगैरे माहिती दिलेली आहे. काशी येथील विभिन्न लिंगे, अत्रीश्वराची उत्पत्ती, गंगा व शिवाची अत्रिऋषी आश्रमात निवास, नंदिकेशाश्रमाची निर्मिती, सोमनाथ ज्योतिर्लिंगाची जन्मकहाणी, महिमा, मल्लिकार्जुन व महाकाल यांच्या अवतारांच्या कथा, उज्जैनीच्या चंद्रसेन राजाची व गोपबालक श्रीधराची कथा, विंध्य व ओंकारेश्वर महादेवाची कथा, विश्वेश्वर ज्योतिर्लिंग व त्याचा महिमा, वाराणसी व विश्वेश्वर महात्म्य, त्र्यंबकेश्वर व गौतमाचे चरित्र, गंगागौतमी महात्म्य, वैद्यनाथ, नागेश्वर, रामेश्वर, धुमेश्वर शिवाचे आख्यान, शंकराचे आराधनेतून भगवान विष्णूला सुदर्शन चक्राची प्राप्ती, विष्णूने गायिलेले शिवस्तोत्र, शिवाची व्रते, शिवरात्री व्रत उपनिधी, किराताचे अजाणता शिवपूजन, मुक्ती, भक्ती व शिवतत्व विवेचन इत्यादी महत्त्वपूर्ण विषय या संहितेत आढळतात. पाच. उमा संहिता. यात आचारधर्माचे विवेचन तसेच नरकात नेणाऱ्या पापाचरणाचे वर्णन, पापी व पुण्यवंतांची यमलोक यात्रा, नरकाचे विविध प्रकार, नाना पातके व त्यानुसार होणाऱ्या नरकाची प्राप्ती, त्याचप्रमाणे कुक्कुर व काल यांना दिलेले बळी, यमलोकाची यात्रा तसेच विविध दाने, जलदान, जलाशय निर्मिती, वृक्षारोपण, सत्यचरण व सत्यभाषण, तपादी महिमा, वेद व पुराणे यातील विषय, मृत्यूची चाहूल, त्यावर विजय मिळवण्याचा उपाय, नाना सिद्धी व त्यांचे सामर्थ्य व अमरतत् अमरत्वाची योगसाधना, राजा सुरथाची व मधुकैटभाची कथा, देवी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती आदींच्या अवतारकथा, शुंड, चंड, मुंड, रक्तबीज, निशुंभादी दैत्यांचा नायनाट, देवी दुर्गा शताक्षी, शाकंभरी, भ्रामरी इत्यादी नामे पडण्याची कारणे, देवीची मूर्ती, तिचे मंदिर, तिची स्थापना, पूजा व्रते, पूजादी विधी आदींचे विस्तृत वर्णन यात आलेले आहे. कैलास संहिता. यात तात्विक चर्चा आलेली असून प्रणवाचे स्वरूप, सदाशिव स्वरूपाचे ध्यान, वर्णाश्रम धर्माचे पालन, पूजा, नांदीश्राद्ध, ब्रह्मयज्ञ, संन्यासग्रहण विधी, गणेशपूजन, तत्त्वशुद्धी, सावित्री प्रवेश, दंडधारिणी विधीचे वर्णन केलेले आढळून येते. याशिवाय शिवतत्व जगत, प्रपंच व जीवनतत्व, शिवाशी जीवजगताची अद्वैत, महावाक्याचा विचार, संन्यासाचरण, याती यतीच्या अंत्येष्टिकर्माचा विधी आदींचा परामर्श घेतलेला आहे. सात. वायवीय संहिता पूर्वार्ध. पूर्वार्धात विधात्याने व पुराण परिचय, रुद्रत्वी शिवाची महती, नैमिष्यातील दीर्घसत्र, तेथील वायुदेवाचे आगमन, त्यांचा सत्कार, त्यांनी केलेले पशु, पाश, पशुपती यांचे तात्त्विक विवेचन याच पूर्व भागात आलेले आहे. याव्यतिरिक्त ब्रह्मदेवाचे मुखातून शिवाचा जन्म, त्यांच्याकडून रुद्रमहिमा, अर्धनारी नटेश्वराची स्तुती, महादेवाच्या शरीरातून देवीची निर्मिती, काळी पार्वतीची गौरी होण्याची तपस्या, तसेच गौरी व महादेव यांचे अद्वैत, व्याघ्रास गणाध्यक्षपद, अग्नी व सौम यांचे स्वस्वरूपाचे वाणी व स्वस्वरूपाचे विवेचन, वायुदेवाचे मुखावाटे शिवाचे वास्तव स्वरूप, पशुपतज्ञान व त्याचा साधनमार्ग, विधी, बालक उपमन्यूस क्षीरसागराची प्राप्ती इत्यादी विषयाची सविस्तर माहिती येथेच मिळते. उत्तरार्ध. वायवीय संहितेच्या उत्तरखंडात प्रामुख्याने भगवान श्रीकृष्ण व उपमन्यू भेट यांचे श्रीकृष्णास केलेला पशुपत ज्ञानाचा उपदेश, शिवाच्या अष्टमूर्तीचे वर्णन, शिवाचे शुद्ध, बद्ध, मुक्त, सर्वमय, सर्वव्यापक व सर्वातीत स्वरूपाचे वर्णन तसेच त्यांचे प्रणवरूप, शिवज्ञान, त्यांचे अवतार, योगाचार्य व त्यांचे शिष्य, शिवाची अनन्यभक्त, वर्णाश्रम व नारीधर्म, पंचाक्षर मंत्रमहती, पंचमुखी महादेवाचा पूजाविधी, शिवलिंग, महाव्रताचा विधी, योगाचे भेद, यमनियम, योगमार्गातील अडथळे, ध्यान व त्याचा महिमा असे अनेक विषय याच उत्तर उत्तरार्धखंडात हाताळलेले आहेत. हे शिवपुराण सर्व शास्त्रातील सिद्धांत सांगणारे तसेच भक्तीचे महात्म्य वाढविणारे, भगवान शिवांना संतुष्ट करणारे आहे. या पुराणास स्वतः भगवान शिवांनीच प्रवर्तित केलेले आहे. हे एक उत्तम शास्त्र कथन करणारे असून त्याचे पठण व श्रवण शिवाची प्राप्ती करून देणारे आहे. या पुराणाच्या श्रवणाने व पठणाने साक्षात शिवाची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे पिशाच्च योनीतून मनुष्याची सुटका होते. भगवान शिवपार्वतीची कथा जो मनःपूर्वक श्रवण करेल त्याला शिवलोकाची प्राप्ती होऊन यथाकाळी मोक्षाची प्राप्ती होते. हे पुराण सर्व विघ्नांचे नाश करणारे आहे. स्वर्ग, यश, आयुष्य, पुत्रपौत्रादी प्राप्ती.
मनोकामना पूर्ण करून प्रेयसाची म्हणजेच अभ्युदयाची प्राप्ती करून देणारे तसेच श्रेयसाची म्हणजेच परलोकी मोक्षाची प्राप्ती करून देणारे महापुराण आहे. म्हणून हे पुराण मोठ्या आदराने व श्रद्धेने वाचावे, दुसऱ्यांना ऐकवावे. नास्तिक, श्रद्धाहीन, महेश्वरभक्तरहित, पाखंडी यांना याचा उपदेश करू नये. त्यांचा पाठ एकदाच केला तरी सर्व पापे जळून भस्म होतात. भक्तिहीनास भक्तीची प्राप्ती, भक्ताची भक्ती वाढीस लागते. तर त्रिवार श्रवण केल्यास उत्तम भक्ती, त्रिवार श्रवणाने मोक्षाची प्राप्ती निश्चित होते. म्हणून हे पुराण वारंवार श्रवण करावे. तसेच अतिउत्तम फळाची प्राप्ती हवी असल्यास वारंवार म्हणजेच किमान पाच वेळा श्रवण पठण करावे. प्राचीन काळी तर राजे ब्राह्मण श्रेष्ठ वैश्यादींनी याचे सात वेळा पारायण करून साक्षात शिवाचे दर्शन प्राप्त करून घेतले आहे. तेव्हा जो भक्त भक्तिपरायण होऊन या पुराणाचे श्रवण वारंवार करेल तो इहलोकी सर्वश्रेष्ठ जीवन जगून अंतिमतः मोक्षप्राप्ती निश्चितच करून घेईल, असे आश्वासन स्वतः शिवाने दिलेले आहे. असे हे सर्वश्रेष्ठ शिवपुराण आहे. या पुराणाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या पुराणात शिव व विष्णूचे ऐक्य वर्णिले आहे. अनेक ठिकाणी हरिहरांचे ऐक्य कथा भागात आलेले आहे, तर कोठे लीलेसाठी भगवान हरिहराने उपास्य व हर रूपाने उपासक आहेत. उपास्य उपासक संबंधात भावार्थ हाच की हर हरी यांच्यात मूलतः भेद नाही. तसेच ते एकमेकांचा खूप आदर करतात. विष्णू रुद्राची आराधना करतात तर रुद्र विष्णूची आराधना मनापासून करताना दिसतात. जेव्हा भगवान विष्णूच्या पायातून गंगा निघाली तेव्हा ती शंकराने मोठ्या प्रेमाने आपल्या शिरावर धारण केली तर विठोनी शिरी वाहिला देवराणा असे वर्णन समर्थ रामदास स्वामी करतात. याचा अर्थ पंढरपूर येथील विठोबाचे मूर्तीच्या डोक्यावर महादेवाची पिंड आढळून येते. म्हणजेच आपल्या पदीची गंगा धारण केली म्हणून आता भगवान विष्णू प्रत्यक्ष महादेवांनाच आपल्या शिरावर धारण करून सन्मान केला आहे. समुद्र मंथनाचे वेळी निघालेले हलाहल विष कुणीच प्राशन करण्यास तयार नव्हते. तेव्हा ते पृथ्वीवर टाकले तर पृथ्वी नष्ट होईल, तेव्हा काय करावे असा प्रश्न पडला असता शिवाला ते प्राशन करण्याची विनंती करण्यात आली. तेव्हा त्यांनी ते आनंदाने प्राशन केले, परंतु त्यांच्या हृदयात दाह निर्माण झाला.
असता त्यांनी गळ्यात सर्प धारण केला, डोक्यावर चंद्र धारण केला, परंतु दाह थंड होईना. तेव्हा त्यांनी भगवान विष्णूंचेच श्रीरामनामाचा जप केला असता तो दाह क्षणात नाहीसा झाला. असे हे शिवपुराण श्रेष्ठ पुराण असून भागवतपुराणाचे बरोबरीचे आहे अशी तुलना केल्यास वावगे होऊ नये.